विधानसभेच्या जागांवर आता भाजपाकडून दावा केला जातोय. विधानसभेच्या एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागा लढण्यावर भाजपाने दावा केलाय, यावर ठाम आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तर शिवसेना आणि राष्ट्रवादीला एकशे पंचवीस आणि एकशे तीस जागा देण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून समोर येत आहे. सूत्रांनी जय महाराष्ट्राला या संदर्भात माहिती दिली आहे. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यांच्या या दौऱ्यादरम्यान आता जागा वाटप होणार असल्याची माहिती समोर येते. विधानसभेच्या एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागा लढण्यावर भाजपा ठाम आहे, तर शिवसेना आणि राष्ट्रवादीला एकशे पंचवीस ते एकशे तीस जागा देणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. सूत्रांनी जय महाराष्ट्राला या संदर्भात माहिती दिली आहे. अमित शहा हे महाराष्ट्रामध्ये आहे. महायुतीमध्ये जागा वाटपाची चर्चा आता सुरू झालेली आहे. भाजपा एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास जागा लढण्यावर ठाम आहे, तर शिवसेना आणि राष्ट्रवादीला एकशे पंचवीस ते एकशे तीस जागा देण्यास भाजपा तयार असल्याचं बोललं जात आहे. सूत्रांकडून या संदर्भात माहिती समोर येते. लोकसभेच्या पराभवानंतर आता भाजपा सतर्क झालेली आहे.
जे होईल ते समन्वयाने, संमतीने आणि अ, कुठलाही जे तुम्हाला वाटते तसं काही नाही.
खऱ्या अर्थाने सकारात्मक झाली आहे.
बैठक सकारात्मक झाली आहे, लवकरच आपल्याला अ, निर्णय झालेला दिसेल.